नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी व्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर या आधीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे आणि हा व्हिडिओ आहे 15 ऑगस्टच्या दिवशीचा. तर मी गार्डनमधून आल्यानंतर माझं हळदीचं लेपन राहिलं होतं. तर आता कामं वगैरे सगळे झालेच होते, आंघोळ करूनच होते मी, त्यामुळे मग आता म्हटलं हळदीचं लेपन करून घ्यावं. म्हणून मग छान हळदीचं लेपन करून घेतलं, पूजा करून घेतली उंबरठ्याची आणि छान दोन साईडने छोटीशी रांगोळी काढली, दिवा लावला या पद्धतीने. आणि आता माझी पूजा झाली आहे, फक्त देवपूजा बाकी आहे. मग छान देवपूजा करून घेतली आणि मला ना बाळकृष्णाची मूर्ती आणायची होती. तर किती दिवस झाले मी म्हणत होते की मला बाळकृष्णाची मूर्ती आणायची आहे, मूर्ती आणायची आहे. माझ्याकडे आहे परंतु खूप जुनी आहे आणि ती माहिती आहे का, असं पूजा केली करताना अशी ठेवली की गंडूनच जाते ती. बिलकुल छोटी मूर्ती आहे आणि एक छोटासा पाळणा आहे, त्यामध्ये अगदी छोटीशी मूर्त आहे ती, असा चेहरा पण त्याचा व्यवस्थित दिसत नाही अशी. तर दोन आहे मूर्त्या, परंतु मला ना थोडी मोठी साईजची मूर्ती पाहिजे होती. म्हणून मग तर वैष्णवी म्हणाली, मम्मी आज छान दिवस आहे, तर तू बाळकृष्णाची मूर्ती घेऊनच ये म्हणाली. तर ती मी बाळकृष्णाची मूर्ती घेऊन आली होती मार्केटमधून आणि आजचा स्वयंपाक सगळा तिनेच बनवला होता. चण्याची भाजी, भात, पुरी, दह्याची कढी आणि शिरा, हा सगळा स्वयंपाक तिनेच बनवला होता वैष्णवीनेच. आणि आता पूजा करायची होती. तर मला घाटोळेताईकडे भजन होतं, त्यांच्याकडे पण माझ्या घराजवळ दोन ठिकाणी कृष्ण बसतात, अगदी घराच्या दोन्ही साईडने. तर त्यांच्या घाटोळेताईकडे भजन होतं, तर म्हणून म्हटलं मला भजनाला पण जायचं आहे. तर ती म्हणाली मग मला की मी स्वयंपाक बनवते, तू फक्त मला पूजा मांडून दे. तर बाळकृष्णाची कशी पूजा करते ते फक्त मला सांग, नंतर मग मी पूजा करते वाटल्यास म्हणे. आणि बाळकृष्णाचा जन्म हा 12 वाजले की नंतरच करायचा असतो, 12 वाजताच. त्याआधी आपण पूजा कितीही करून ठेवली तरी काहीही फायदा नाही. म्हणून जर बाळकृष्णाची जर कोणीही करत असेल सेवा तर 12 वाजताच त्याला काकडीमध्ये ठेवा, काकडी कापायची. आता माझी मूर्ती मोठी होती खूप, त्यामुळे आणि काकडी पडली छोटी, त्यामुळे मग तिने काय केलं, काकडीचे दोन भाग केले आणि त्यावर मग मूर्ती ठेवली आणि वरून पुन्हा काकडीची अर्धी फोड ठेवली. या पद्धतीने ते करून तिने केलं होतं. तर मी पूजा मांडून दिली आणि नंतर मग मी गेले भजनाला आणि या पद्धतीने छान पूजा मांडून दिली. आणि बरोबर मी 12ला 10 मिनटं कमी असताना मग घरी आले आणि नंतर मग 12 वाजेपर्यंत पुन्हा वाट पाहिली, कारण तिला पूजा कशी करायची होती हे सांगायचं होतं मला. म्हणून मग आता 12ला अगदी 5 मिनटं बाकी होते आणि तोपर्यंत सगळे दिवे वगैरे लावून घे म्हटलं. एक दिवा मी अखंड दिवा लावला होता मोठावाला आणि बाकीचे सगळे दिवे आता जेव्हा संध्याकाळची वेळ होती तेव्हा मी दिवे लावले होते, परंतु ते दिवे कसे आता विझून गेले होते, त्यामुळे म्हटलं पूर्ण दिवे लावून घे. आणि जिथं पूजा मांडली तिथे 2 दिवे 2 साईडने ठेवले होते, ते पण दिवे लावून घे म्हटलं, कारण ते दिवे काही मी लावले नव्हते. आणि मला तर माहिती आहे का, दिवे लावून पूजा करायची म्हटलं तर मला भीतीच वाटते, कारण कसं आहे, आपण जेव्हा पूजा करतो ना तेव्हा घाईघाईमध्ये असं कुठं लागलं की काय तर म्हणून. तरी पण आता ती म्हणे नाही मम्मी, मी पहिले दिवे लावूनच घेते, नाहीतर मी तर माहिती आहे का एक दिवा अगदी साईडने छोटासा लावून ठेवते आणि नंतर पूजा झाल्यानंतर मग पूर्ण दिवे लावून घेते. तर आता तिने पूर्ण दिवे लावून घेतले होते आणि आता बाळकृष्णाचा जन्म करायचा होता, तर छान काकडीमध्ये ठेवून होतं बाळकृष्णाची मूर्ती. छान बघा या पद्धतीने ठेवली होती, छान फुलं टाकले, त्यावर काकडी ठेवली, काकडीमध्ये बाळकृष्ण ठेवला आणि आता त्याला त्याची पूजा कशी करायची हे बघा. तर अगदी 12 वाजता, 12 वाजले की तसंच मग छान टाळ्या वाजवायच्या आणि नंतर मग जी बाळकृष्णाची मूर्ती आपण काकडीमध्ये ठेवली आहे ती काढायची आणि नंतर मग त्याचा अभिषेक करायचा. या पद्धतीने बाळकृष्णाचा जन्म करायचा. तर पहिले अक्षदा वगैरे तयार करून घेतल्या, पंचामृत तयार करून घेतलं, कारण पूजेला आता आपल्याला अक्षदा, फुलं सगळं काही लागणार आहे त्यामुळे. आणि बघा आता बरोबर 12 वाजले होते, तर मूर्ती पडली मोठी आणि काकडी झाली छोटी. तर तरी पण तिने 2 भाग करून त्यामध्ये बरोबर अगदी व्यवस्थित ठेवलं होतं. आणि आता टाळ्या वाजवून छान बाळकृष्णाचा जन्म झाला आहे. आणि आता करायचा आहे अभिषेक. बरोबर 12 म्हणजे 12:05 झाले होते आणि अभिषेक छान पहिले पाण्याने करायचा. ओम कृष्णाय नमः, ओम वासुदेवाय नमः म्हणून आपल्याला जो मंत्र येत असेल कृष्णाचा तो मंत्र म्हणायचा आणि छान अभिषेक करून घ्यायचा. पहिले पाणी टाकून करायचा, नंतर मग पंचामृताने अभिषेक करायचा. आणि अभिषेक केल्यानंतर छान मूर्त पुन्हा धुवून घ्यायची साध्या पाण्याने आणि नंतर मग छान कोरड्या फडक्याने, नवीन फडक्याने पुसून घ्यायची. आणि नंतर मग त्याला आपण जे काही अलंकार आणले असेल, वस्त्र म्हणा, माळ म्हणा, टोप, हे सगळं काही जे आणलं असेल ते लावून घ्यायचं. आता या पद्धतीने छान तिने अभिषेक करून घेतला आणि अभिषेक केल्यानंतर पुन्हा छान पाण्याने केला आणि नंतर मग आता वस्त्र घालायचे होते. आणि मी माहिती आहे का गजानन महाराजासाठी जो टोप आणला होता तर तो मी कितीदा बाजारात गेले, 4-5दा तरी बाजारात गेले तेव्हापासनं, परंतु मला ना आठवणच नव्हती राहत तो टोप वापस करायचा. तर बघा कसा म्हणजे योगायोग असतो की नाही, तसंच मी काही तो टोप वापस केला नाही आणि बिलकुल तो टोप या मूर्तीला इतकं छान झाला बाळकृष्णाला की खूपच छान. आणि माहिती आहे का त्यावर अगदी मोरपीस पण होतं त्या टोपाला लावलेलं. ती म्हणाली मला की मोरपीसचा टोप का नाही आणला, परंतु या कोणत्यामध्ये बघा त्या टोपाला आहे ना मोरपीस पण छान लावलेला आहे आणि अगदी व्यवस्थित झाला बाळकृष्णाला टोप. म्हणजे आधीच म्हणजे <laughs> टोप आलेला होता आणि नंतर मूर्त आली म्हणायला काही हरकत नाही. तर असो, आता अभिषेक छान झाला होता, छान पुसून घेतली मूर्त बाळकृष्णाची आणि आता घालायचे होते कपडे. छान हा ड्रेस आणला होता, सगळेच आणलं होतं मी, हातामध्ये कडे, गळ्यात माळ, बासरी सगळं काही घेऊन आली. ही पूजा मी पहिल्यांदा करत आहे. आता म्हटलं आपल्याला रोजच्या पूजेमध्ये ठेवावंच लागते बाळकृष्णाची मूर्ती, मग का बरं आज नाही करायचं, म्हणून मग छान दिवसही मिळाला मला पूजा करायसाठी. नाहीतरी आता कोणत्याही दिवशी तरी आपण केलीच असती की नाही पूजा ही. तर म्हणून म्हटलं चल आजच करून घेऊया ना. आजच ती म्हणाली नाही मम्मी आजच मूर्ती घेऊन ये आणि आजच आपण छान पूजा करू. तर म्हणजे बाळकृष्णाला बिलकुल आजच्याच दिवशी माझ्या घरी यायचं होतं आणि या पद्धतीने छान आता सगळी तयारी करून घेतली. त्यानंतर मग जिथे सजवलं आहे थोडंसं तिथे ठेवून घेतली. आता या मूर्तीसाठी काही माझ्याकडे पाळणा नव्हता आणि दरवर्षी काही मी आता अशी पूजा अजूनपर्यंत केली नाही, ही पहिलीच वेळ आहे. नाहीतर मी साधी अगदी पूजा करते. आणि बाळकृष्णाला छान सजवलं आणि मग जिथे मी छोटा पाट मांडला आहे त्यावर नवीन वस्त्र अंथरलं आहे आणि त्यावर मग बाळकृष्णाची मूर्त ठेवली. आता छान अष्टगंध गुलाल लावून घ्यायचा आणि त्यानंतर मग पाळणा म्हणायचा, कारण आज आपण आता बाळकृष्णाचा जन्म केला आहे तर पाळणा हा म्हणावाच लागते. तर छोटा झुला, छोटा अगदी पाळणा आहे माझ्याकडे, त्यामध्ये छोटीशी अगदी मूर्त आहे, हा जो खाली दिसत आहे तिथे. तर त्याच पाळण्याला आता त्याच बाळकृष्णाला पाळण्यामध्ये झुलवणार आहे.
श्रावणातल्या अष्टमीला हो, श्रावणातल्या अष्टमीला आनंद हा झाला, बाळकृष्ण जन्मला नंदा घरी आज, बाळकृष्ण जन्मला नंदा घरी आज, बाळकृष्ण जन्मला. रूप तेजस सावळी मूर्ती, दिसे किरणाने सजली ही धरती, उजळीलेला गोकुळाची दीप ज्योती, जणू स्वर्ग उतरला भुवरती. हीन दिनांना छळणाऱ्या दुष्टांचा काळ आला, बाळकृष्ण जन्मला नंदा घरी आज, बाळकृष्ण जन्मला नंदा घरी आज, बाळकृष्ण जन्मला.
छान बाळकृष्णाचा पाळणा म्हटला आणि त्यानंतर मग आता आरती करून घेतली. आरती झाल्यानंतर छान नैवेद्य तर पहिलेच ठेवला होता. नैवेद्य यासाठी ठेवायचं की जी पण त्यामध्ये पॉझिटिव्हिटी तयार होते, आपण जी प्रार्थना करतो, पूजा करतो, त्याची जी हे ऊर्जा तयार होते ती त्या नैवेद्यामध्ये उतरते आणि मग तो नैवेद्य सर्वांनी खायचा असतो. तर म्हणून नैवेद्य हा केव्हाही पहिलेच ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर मग आरती करायची. तर नैवेद्य ठेवून घेतला होता. त्यानंतर पेढा आणला होता आणि लाडू आणला होता पूर्ण मेव्यांचा. आता घरी बनवला नव्हता मी, तर म्हणून मग विकतच घेऊन आली तो लाडू. आणि आता जेवण व्हायचं होतं, तर तिचा उपास सुटायचा होता वैष्णवीचा. त्यामुळे मग म्हटलं तिला आता सगळं काही झालं आहे पूजा वगैरे, तर आता तू जेवण करून घे, कारण मला जायचं होतं पुन्हा भजनाला. मी त्यांचं <laughs> भजन 11:45पर्यंत केलं आणि मी वापस आली होती. तर आता त्यांची पण आरती सुरू झाली होती, म्हणून मग मला तिकडे जायचं होतं. तर बघा, इतकं सुंदर दिसत होता माझा बाळकृष्ण की खूपच छान ड्रेस वगैरे घालून, टोप घालून, सगळे दागिने आणि या पद्धतीने छान पूजा केली होती. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.